छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बायको माहेरी गेली म्हणून आपल्याच दोन मुलांबाबत एक खळबळजनक कृत्य बापानेच केलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या घटनेत श्रेयस राजू भोसले वय वर्ष सात असं या मृत मुलाचं नाव आहे, तर शंभू उर्फ शिवम राजू भोसले याला वाचवण्यात यश आलेलं आहे. आता नक्की काय घडलेलं आहे ते पहा. राजू प्रकाश भोसले असं आरोपीचं नाव आहे. पत्नी माहेरी गेली असून ती परत येत नसल्यानं रागाच्या भरात आरोपीने हे कृत्य केल्याची माहिती समोर आलेली आहे. पत्नी माहेरी गेल्याचा राग समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी राजू प्रकाश भोसले याचा यांचे दोन मुलं आणि पत्नी असा परिवार आहे. मात्र त्याला दारूचे व्यसन असल्यामुळे पत्नी माहेरी गेली होती. पत्नी पुन्हा घरी येत नसल्याच्या रागातून त्यानं हे कृत्य केलं. आरोपीनं आपल्या दोन्ही मुलाला पाण्यात भरलेल्या विहिरीत फेकून दिलं. या घटनेत श्रेयस राजू भोसले याचा मृत्यू झाला, तर शंभू उर्फ शिवम राजू भोसले याला वाचवण्यात यश आलेलं आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली आहे. निर्दयी बापाच्या या कृतीनं अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे.